नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, जे काय trti या शासनाच्या स्वायत्त संस्थेमार्फत पोलीस आणि मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजना जाहीर झाली आणि या योजनेकरता तुम्हाला जर बहात्तर हजार रुपयांची स्कॉलरशिप मिळवायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो जो काही अर्ज दाखल करायचा आहे तो अर्ज दाखल करत असताना त्यांची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईट संदर्भात मी एक व्हिडिओ बनवला आहे, ती ऑफिशियल वेबसाईट बघून घ्या. त्यानंतर फॉर्म भरत असताना तुम्हाला जे काही अडीअडचणी येतात विद्यार्थी मित्रांनो, त्या अडीअडचणीसाठी बघा फोटो आणि स्वाक्षरीची जी काही साईज आहे आणि ज्या काही इतर अडचणी येतात त्याबद्दल तुम्हाला हे माहिती सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक बघा, सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि आपण काय करायचं आहे, आपण या ठिकाणी जर पात्र असाल तर गुगलच्या ह्या यूट्यूबच्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, ती गुगल फॉर्मची लिंक त्या ठिकाणी तुम्ही भरून द्यायची आहे. बघा आता तुम्हाला जो काही फोटो आणि स्वाक्षरीसाठी जे काय अडचणी येतात त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती या ठिकाणी सांगतो. बघा ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो उमेदवारांनी छायाचित्र आणि स्वाक्षरीची स्कॅन केलेली जी काय प्रतिमा आहे, तुमचा जो काही फोटो आहे तो डिजिटल फोटो खाली दिलेल्या वैशिष्ट्यपूर्ण स्कॅन करणे आवश्यक आहे. बघा आता छायाचित्र जो काय तुमचा फोटो आहे त्या फोटो संदर्भात तुम्हाला सूचना आहे बघा की अलीकडच्या काळातील पासपोर्ट म्हणजे तुमचा चालू सध्या पासपोर्ट आकाराचा जो काय रंगीत छायाचित्र फोटो असणे आवश्यक आहे. हलक्या आणि रंगाच्या शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेले रंगीत फोटो असावा, म्हणजे तुमचं जे काय बॅकग्राऊंड आहे तो पांढरा असावा आणि तुम्ही अशा पद्धतीने उभे राहिलेले असावात, तुमचा पासपोर्ट साईज फोटो त्या ठिकाणी काढलेला असावा. बघा तुमच्या फोटोमध्ये रेड I नसल्याचे सुनिश्चित करावे. त्यानंतर जर तुम्ही चष्मा घालत असाल तर त्यात कोणताही प्रतिबिंब दिसत नाही, तुमचे डोळे स्पष्टपणे दिसू शकतील असं छायाचित्र तुम्हाला काढायचं आहे. तुमचे जे डोळे आहेत ते व्यवस्थित त्या ठिकाणी दिसले पाहिजेत. डोळ्यावर टोपी किंवा डोळ्यावर गडद काळा चष्मा जर तुम्ही घातलेला असेल तर तुमचा तो फोटो स्वीकारला जाणार नाही, त्या ठिकाणी तुमचा अर्ज देखील बाद होऊ शकतो. कोणत्याही वस्तू किंवा कपड्याचे कपडे तुमचा चेहरा झाकलेला नसावा. <coughs> बघा फोटो काढत असताना तुमचा फोटो व्यवस्थित स्पष्टपणे दिसावा. एखादा म्हणजे समजा तुम्ही रुमाल लावून किंवा इतर कोणत्या गोष्टी तुमच्या चेहऱ्यावरती आल्या नाही पाहिजेत, तुमचा चेहरा त्या ठिकाणी स्पष्ट दिसला पाहिजे. पासपोर्ट साईज फोटो कमाल शंभर के बीची जे पी जी किंवा J P E G P N G फॉर्मॅटमध्ये तुमची त्या ठिकाणी असावा. तुमचा जो काही कमाल फोटो आहे तो शंभर के बी पर्यंत असावा. शंभर के बी, शंभर के बी लक्षात येते का? शंभर के बी, शंभर के बी मध्ये तुमचा फोटो साईज असावी.
खर्चा कसा असावा त्याचं वर्णन पहिलं केलेलं आहे. आता तुमची जी काही स्वाक्षरी आहे ती स्वाक्षरी या ठिकाणी पांढऱ्या कागदावरती निळ्या किंवा काळ्या शाईने तुम्ही जी सही करणार आहात ती पांढऱ्या किंवा निळ्या काही पांढ पांढऱ्या पेजवरती निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेननी तुमची सही व्यवस्थित केलेली असावी आणि वीस के बी पर्यंत तो जो सहीचा फोटो आहे तो त्याची साईज वीस के बी पर्यंत असावी. विद्यार्थी मित्रांनो बघा, ही स्वाक्षरी अर्जदारांनी केलेली असावी असं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे. बघा, वीस के बीची फोटो, सहीचा फोटो वीस के बी त्याची ते साईज म्हणजे असावा. अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या सूचना महत्त्वाची दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करणं खूप आवश्यक आहे. अदरवाईज तुमचं जे काही फॉर्म आहे तो फॉर्म त्या ठिकाणी बाद होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्हाला बहात्तर हजाराची स्कॉलरशिप मिळवण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एस टी आदिवासी प्रवर्गातील जे काही विद्यार्थी आहेत दहावी बारावी पास विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. तुम्हाला बहात्तर हजार रुपयाची स्कॉलरशिप या ठिकाणी मिळवण्यासाठी मोफत पोलीस आणि सैन्य भरती प्रशिक्षण योजना आहे. आता तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती खूप सर्व मदत केली जाईल. त्याकरता तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं हे जे काय आता यूट्यूब चॅनल आहे, आता हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो गुगल फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आहे. तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, आमची इन्फिनिटी अकॅडमीची टीम आपल्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. तुमचा फॉर्म मोफत या ठिकाणी भरून दिला जाणार आहे, त्याकरता गुगल फॉर्म तुम्ही भरून देणं खूप गरजेचं असेल. त्यासाठी गुगल फॉर्म भरून द्या, तुमची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. आपला फॉर्म आम्ही मोफत या ठिकाणी भरून देण्याची सोय केलेली आहे, फक्त आमच्यापर्यंत संपर्क करा एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्हाला सर्व सर्वतोपरी मदत या ठिकाणी या योजनेबद्दल या ठिकाणी केली जाईल. आता त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी काय मूळ डॉक्युमेंट आहे, तुमचा जातीचा दाखला लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, तुमचा शाळा सोडण्याचा दाखला दहावी बारावी <coughs> किंवा तुमची डिग्री झालेली असेल तर ते सर्टिफिकेट लागेल, डोमेसाईल लागेल, आधार कार्ड एक लागेल, आधार कार्ड लिंक असलेले मूळ मूळ तुमचे बँकेचे तपशील, कारण तुम्हाला सर बहात्तर हजार रुपये स्कॉलरशिप त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, त्यासाठी बँकेचे तपशील लागतील. त्यानंतर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे लागेल आणि तुम्ही जर अनाथ असाल तर अनाथाचं बघा विभागीय आयुक्तालय महिला व बाल कल्याण यांचा दाखला या ठिकाणी लागेल. ते डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक रेडी करून ठेवणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर काय अडचण आली तर आमचा मोबाईल नंबर आहे हेल्पलाईन क्रमांक अठ्ठ्याऐंशी तीस बावन्न अडुसष्ट झिरो दोन किंवा एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याण्णव या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधून सर्व माहिती मिळवू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधला गुगल फॉर्म भरायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी हा व्हिडिओ हा चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करा. सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला शेअर केली जाईल. गुगल फॉर्म मात्र भरायला विसरू नका. तुम्हाला जर हे योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि माहिती जर परिपूर्ण माहिती हवी असेल तर गुगल फॉर्म भरून द्या, आमच्यापर्यंत माहिती पोहोचवा, आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करू. धन्यवाद. या ठिकाणी मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.